नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बिना वाटणाची बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. आता आपण साहित्य बघूया. इथे मी दोन बटाटे स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले आहे. त्याच्यानंतर एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे बारीक. दोन कांदे घेतलेले आहे, ते पण एकदम बारीक चिरलेले आहे. इकडे मसाला घेतलेला आहे, मालवणी मसाला एक चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी राई घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि एक चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे. इकडे दोन चमचे मोठे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. त्याच्यानंतर मोहरी टाकायची आहे, नंतर जिरे टाकायचे आहे. चांगले तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर कढीपत्ता टाकायचा, चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, चांगला कांदा परतून झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण तेलात चांगला परतून घ्यायचा. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. चांगलं असं परतून घ्यायचं. चांगलं परतून झालेलं आहे आलं लसूणची पेस्ट. आता आपण मसाले टाकूया. चांगलं असं परतून घ्यायचं, एकजीव करायचं सर्व.
हे बघा, व्यवस्थित मसाले परतले आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर पण हे मसाले चांगली परतून घ्यायची. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण बटाटा उभा असा कापून घेऊया. साली सगट घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण हे बटाटे चिरून घेतलेले आहे ना, हे टाकूया. चांगलं परतून घ्यायचे बटाटे पण. हे बघा, व्यवस्थित बटाट्याला सर्व मसाला लागलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि चांगली उकळी येऊन द्यायची. हे बघा, रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. चांगलं हलवून घ्यायचं असं आणि पाच ते सात मिनिट आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त भाजी झालेली आहे. छान सुगंध सुटलेला आहे. बिना वाटणाची आहे बटाट्याची रस्सा भाजी. तुम्ही पण बनवून बघा. हे बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बिना वाटणाची बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर पण चांगली लागते किंवा भाताबरोबर पण चांगली लागते आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.